नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा रस आणि पुरी अशी रेसिपी करणार आहोत. आमरस पुरी रेसिपी बनवणार आहोत आपण. तर आपण त्याची तयारी सुरू करूया. आमरस पुरी बनवणार आहोत आपण. इथे मी हापूसचे आंबे घेतलेले आहेत. अस्सल राजापुरी हापूस आहे हा, त्याच्यामुळे हा आता गोड असणारच. आणि हे मा आमच्या स्वतःचेच झाडाचे आंबे आहेत. आमरस पुरीसाठी आपण आधी हे देठ काढून टाकणार आहोत. हाताने काही लोक पूर्ण हे करून घेतात, स्मॅश करून घेतात. हा अस्सल हापूस आंबा आहे, त्यामुळे त्याला स्मॅ हे करायची हाताने घोळण्याची वगैरे काही गरज नाही आहे. त्याला फक्त कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यातला आतला गर काढून घ्यायचा आहे. बघा, अस्सल आंबा आहे तो कोकणातला. हे असे त्याचे पीस काढून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चमच्याने त्याचे असे गर काढून घेऊ शकता किंवा सुरीने पण काढू शकता तुम्ही. आणि आपण हे सगळे गर मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्टली घेणार आहोत. मी संपूर्ण आंब्याचा गर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे अशा पद्धतीने. इथे आपण सर्व आंब्यांचा रस का आतला जो गर आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरला वाटणं वाटून घेणार आहोत, म्हणजे पेस्ट करून घेणार आहोत आपण, याचा रस करून घेणार आहोत. जर आंबा कमी गोड असेल तर त्यात थोडी साखर टाका की आणि थोडं दूध टाका. दूध यासाठी टाकतात की आंब्याचा रस हा घट्ट होतो वाटल्यावर, मिक्सरला हे केल्यावर तो थोडा पातळ होण्यासाठी, थोडासा त्याला क कमी म्हणजे पातळ होण्यासाठी त्याच्या थोडं दूध घातलं जातं. आपण आधी याला वाटून घेणार आहोत असंच. जर आपल्याला थोडं घट्ट वाटलं तर आपण थोडं दूध टाकू याच्यामध्ये. इथे आंब्याचा रस जो गर काढला होता तो मी मिक्सरला वाटला आहे, खूप घट्ट आहे त्यामुळे याच्यात मी थोडंसं दूध घालणार आहे, जास्त घालणार नाही, थोडंच घालणार आहे. आंबा खूप गोड आहे पण तरीसुद्धा मी थोडं दूध घातल्यामुळे थोडी साखर घालणार आहे. ऑप्शनल आहे हे सर्व. जर आपला हापूस आंबा खूप गोड असेल तर साखर आणि दूध वगैरे काय घालायची गरज नाही. तुम्हाला घट्ट चालत असेल तुम्ही घट्टच रस ठेवा. आता आपण परत मिक्सरला एकदा लावून घेऊया. घट्ट असल्यामुळे तो पटकन पेस्ट नाही झाली त्याची, वाटला गेला नाही.
आता हा आंबा आंब्याचा रस आपला आमरस तयार झालेला आहे. मी ह्याच्यामध्ये थोडंसं दूध आणि थोडीशी साखर टाकली होती, त्याच्यामुळे थोडा तो त्याचा घट्टपणा कमी झालेला आहे. बघा एवढं ठीक आहे, जास्त पण पातळ छान नाही लागत, एवढा घट्टपणा ठीक आहे. आता हा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हा आपला आमरस रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे, एकदम ठीक असा मस्त असा आमरस तयार झालेला आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. पहिले पुऱ्यांचं पीठ मळून घेऊया. पुऱ्यांसाठी पीठ मळत आहे. इथे परात घेतले आहे मी, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण चाळून घेणार आहोत आधी. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे. आता आपण पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. जास्त पातळ मळायचं नाही, थोडं घट्टच मळायचं आहे. असं पीठ चांगलं घट्ट मळून घेऊया. जास्त पातळ मळलं तर पुऱ्या फुगत नाहीत, चिकट होतं पीठ, त्याच्यामुळे शक्यतो घट्ट मळायचं आणि चांगलं मळून घ्यायचं फक्त. ते मळून चांगलं घेतलं की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे होत नाही, पीठ फाटत नाही वगैरे किंवा पुऱ्या अशा कडक होत नाहीत. आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. आपलं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. थोडंसं पातळ झालं होतं म्हणून मी त्यात थोडं सुकं पीठ अजून घातलं आणि आता मी हे चांगलं मळून घेतलं आहे. आपला हा पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता याला दहा मिनटं आपण साईडला ठेवणार आहोत. दहा मिनटानंतर परत आपण एकदा त्याला मळून घेणार आहोत आणि मग आपण त्याच्या पुऱ्या करून घेणार. इथे दहा मिनटं झालेली आहेत. पीठ चांगलं आपलं जरा फुललेलं आहे, बघा थोडं मऊसर झालेलं आहे. आता मी याला पुन्हा थोडंसं मळून घेते. जास्त पातळ झालं नाही आहे पीठ, चांगलं घट्ट आहे पीठ. आणि पुऱ्यांना असं थोडं घट्टच पीठ पाहिजे, म्हणजे पुऱ्या थोड्या फुलतात, चिकटत पण नाहीत अशा, जरी एकमेकावर टाकल्या तरी. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया, जास्त मोठे करणार नाही. याचे मी छोटे गोळे करून घेते आधीच.
आता जे पीठ मळलेलं होतं त्याचे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया सर्व एकदम. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया. असं थोडं सुकं पीठ लावते मी. आपल्याला सर्व एकसारख्या पुऱ्या हव्या असल्या तर आपण एक काहीतरी ग्लास, भांडा काही धारवाला असेल, त्याला काठ असेल ते घेऊन त्याच्यावर मारूया पिठावर, म्हणजे ते सर्व पुऱ्या एकसारख्या येतील. तर माझ्याकडे हा डब्बा आहे, मी तो मारते. जास्त मोठी पण नको आहे, जास्त लहान नको अशी अशी एकसारखी पुरी येतील. मग आपण बाकी पण करून घेऊया अशाच पद्धतीने. ही मी पुरी लाटून घेतलेली आहे. अशी एकसारखी मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे आता, आणि मग सगळ्या आपण तळून घेऊया. आता आधी मी सर्व पुऱ्या लाटून घेते. इथे आपल्या सगळ्या पुऱ्या ला लाटून झालेल्या आहेत. सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण तळून घेणार आहोत तेलामध्ये. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता एक एक करून आपण सर्व पुऱ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे चांगलं, तर मी यामध्ये पुरी सोडते. अशा प्रकारे थोडंसं हलके चमच्याने ना जरा प्रेस करून पुरी फुगवून घ्या. पुरी सतत परतायची नाही आहे, दोन साईडने एक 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 वेळाच परतायचे. ही पुरीची जाड साईड आहे, चांगली शेकली गेली पाहिजे, आणि पुरीची पातळ साईड आहे पहिलीवाली. आता ही मी काढत आहे. तेल चांगलं नितळून घेऊया. इथे मी दुसरी पुरी टाकत आहे.
हे बघा पुरी कशी फुलली एकदम मस्तपैकी. खालची पातळ साईड आहे ती जास्त शेकायची नाही आहे, तळायची नाही आहे, नाही ती काळी होणार. थोडं हलकं प्रेस करणार आहे मी, जेणेकरून पुरी सर्व बाजूने फ्राय होईल. आता हिला पलटी मारायची नाही, आता आपण ही पुरी डायरेक्ट काढून घेणार आहोत. तेल चांगलं तापून घेतलं की गॅस स्लो करून टाका, जेणेकरून पुऱ्या करपणार नाही. आता अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. जाड साईड फक्त चांगली तळून घेणार आहोत आपण. आता आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत, एकदम चांगल्या फुललेल्या आहेत पुऱ्या, बघू शकता. आणि आपल्या या सर्व पुऱ्या आता तळून झालेल्या आहेत. आता आपण आमरस आणि पुरी सर्व करूया ताटामध्ये दुसऱ्या. इथे आपली आमरस थाळी तयार झालेली आहे. पुऱ्या आणि आमरस थाळी, आमरस पुरी तयार झालेली आहे. मस्त अशा टम फुगलेल्या आहेत पुऱ्या आणि आमरस पण जास्त पातळ नाही आहे, घट्ट आहे, मीडियम आहे. खूप छान टेस्टी आमरस आहे. राजापुरी हापूसचा आमरस आहे हा तयार. आणि आपली ही आमरस पुरीची थाळी तयार झालेली आहे, एकदम मस्त. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.